नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Priyanka's home kitchenमध्ये. तर आज आपण बघणार आहोत हिरव्या वाटणातील भरली वांगी. सो चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण करणार आहोत हिरव्या वाटणातली भरली वांगी. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या. यामध्ये पोपटी मिरची आणि हिरवी मिरची दोन्ही मिरच्या मी यूज केलेल्या आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. 8 ते 10 पाकळ्या घालणार आहे मी लसणाच्या. त्यामध्ये थोडंसं आलं घालायचं आहे, आल्याचे 2 ते 3च तुकडे घालणार आहे. त्यानंतर किसून भाजून घेतलेलं खोबरं घालणार आहे आणि यामध्ये घालणार आहे मी कोथिंबीर. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कपड्यामध्ये ठेवून थोडीशी ड्राय करून घेतलेली आहे. लक्षात ठेवा, हे वाटण आपल्याला कोरडं वाटून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही अजिबात. सो वाटण वाटून झाल्यानंतर ते काहीसं यासारखं दिसतं. वाटण जरी आपण बिना पाण्याचं वाटलं असेल तरी यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, त्यासाठी पाणी घालून वाटायचं नाहीये. 2 त्यामध्ये मी कांदे घेतलेले आहेत, कच्चे कांदे आहेत, चॉपरमध्ये छान बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा कच्चाच घ्यायचा आहे. एक छोटी वाटी शेंगदाणे मी भाजून थोडीशी भरड करून घेतलेली आहे, थोडासा जाडसर दाण्याचा कूट करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. सो मसाल्यामध्ये सगळ्यात आधी आपण घालणार आहोत मीठ घालणार आहे. मी पिंक सॉल्ट वापरते म्हणून मी पिंक सॉल्ट घालते. तुम्ही कुठल्याही प्रकारचं मीठ घालू शकतात. भाजीला जेवढं मीठ लागतं तेवढं सगळं मीठ यामध्ये मसाल्यामध्येच घालणार आहे. सो वरून मी मीठ घातलेलं नाही आहे म्हणून मी थोडंसं जास्त मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहोत आपण. त्यामध्ये अगदी चिमूटभर थोडीशी हळद घालणार आहे. हळद वापरली तरी चालेल, नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण रंग सुंदर येतो म्हणून. त्यामध्ये थोडंसं आपण धणे जिऱ्याची पावडर घातलेली आहे. 1.5 चमचा धणे जिरे पावडर घालणार आहोत आणि यामध्ये घालणार आहोत आपण थोडंसं कच्चं तेल. तेल तुम्ही शेंगदाणा तेल यूज करू शकता, रिफाईंड ऑइल यूज करू शकता, कुठलेही तेल तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. मसाला छान असा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. कोथिंबीरीचं आणि आलं लसणाचं मॉइश्चर यामध्ये असतं, त्यानुसार आपण थोडं तेल पण घातलं आहे, त्यामुळे छान असं ओलसर असं तो मसाला जो आहे तो तयार होतो. त्यानंतर यामध्ये आपण हा मसाला जो आहे तो आपण वांग्यामध्ये भरणार आहोत. भरली वांगी करण्यासाठी नेहमी वांगी जी ती सगळ्यात छोटी छोटी छानशी निवडून आणायची. तर आधीच मी वांगी चिरून ठेवलेली आहे. सगळ्यात आधी मागचं देठ काढून घ्यायचं आहे आणि उभ्या वांग्याला 2 चिरा द्यायच्या आहेत, जेणेकरून ते असं दिसेल, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. सो आता यामध्ये आपण मसाला पूर्णपणे फिल करणार आहोत. लक्षात ठेवायचा आहे, मसाला हा छान दाबून भरून घ्यायचा आहे.
नाहीतर जेव्हा आपण भाजी परततो त्यावेळेला तो मसाला सगळा बाहेर येतो आणि जर मसाला बाहेर आला तर वांग्याला अजिबात चव लागणार नाही, कारण सगळी जी चव आहे ती सगळी मसाल्यानेच येणार आहे. सो मसाला असा छानसा दाबून व्यवस्थितपणे भरून घ्यायचा. आपण नेहमीच काळ्या तिखटाचं म्हणा किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीची भरली वांगी बनवत असतो. कधीतरी असंही वांगं ट्राय करून बघा, छान लागतं. तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. या पद्धतीने वांगं छान आपण फिल करून घ्यायचं. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सगळ्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही सुद्धा रेसिपी करून बघा कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने तुम्ही बघू शकता भरपूर असा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा. ही सगळी वांगी मी व्यवस्थित छान भरून घेते. एक कढई घेतली आहे, थोडीशी गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल थोडंसं जास्त घेतलं आहे, कारण वांग्याच्या भाजीला तेल छान घातलं की त्याला टेस्ट छान येते. तेल तापलं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे आणि लगेचच त्यामध्ये ही भरून घेतलेली जी वांगी आहेत ती घालून घ्यायची आहे. वांगी जरा सावकाश घाला, नाहीतर गरम तेल असतं ते हातावर उडतं. सगळी वांगी त्यामध्ये घालून घेतलेली आहे आपण. आणि सगळे जे मसाले आहेत ना ते ऑलमोस्ट सगळे मसाले आपण सगळे त्या भरलेल्या मसाल्यामध्येच घातलेले आहेत, त्यामुळे एक्स्ट्रा कुठलाही मसाला घालायची गरज नाही आहे. सकाळच्या घाईच्या वेळेला झटपट रेसिपी तयार होते. उरलेला सगळा मसाला त्या वांग्यांवरती मी घालून घेणार आहे, कारण त्याला छान अशी टेस्ट येते. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल ही रेसिपी. झालेला आहे. आता या ठिकाणी हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेताना अतिशय हळूवारपणे करा, नाहीतर वांग्यातून मसाला बाहेर येऊ शकतो. स्लोलीपणे मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण 2 मिनिटं झाकण ठेवणार आहोत. एक वाफ येऊ द्यायची आहे 1-2 मिनिटासाठी. 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान अशी वाफ आलेली आहे. आता हे मी पुन्हा एकदा छान असं ढवळून घेते. एका साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी घालणार आहोत, कारण त्याशिवाय वांगं छान शिजणार नाही. तेलाच्या वाफेवर सुद्धा वांगं शिजतं. या ठिकाणी मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा, त्यापेक्षा जास्त मसाला घालायचा नाही. थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे, साधारणतः 1 कप मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे, जेणेकरून वांगं जे आहे ते छान शिजेल आणि थोडंसं ओलसर वांगं होईल, अतिशय कोरडं कोरडं वांगं होत नाही, जे तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत कशाबरोबरही खाऊ शकता. पोळी असेल, फुलका असेल त्याच्यासोबत. एक 10 मिनिटं झाकण ठेवायचं आहे, वांगं छान शिजू द्यायचं आहे. वरून कोथिंबीर घालून गार्निश करून तुम्ही हे सर्व करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला आणि कोणकोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हेही सांगा.
तुम्ही बघू शकता किती सुंदर असा भरलं वांगा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. बाय.